तुमच्या माझ्या व्हिडिओला आवडता चॅनलला लाईक करा, चॅनलला subscribe करा,
अजून
चॅनलला लाईक करा.
हो, कुठे चालली तू? शाळेला. आता बारा वाजले, आता शाळा सुटणार आणि तू आता शाळेत चालली? शाळेत चालली? शाळेत जाऊन तुला काय काय शिकवणार मग सांग मला.
अभ्यास.
कुठला अभ्यास?
A B C D E F G
हो, अजून अजून
E M double E E
अजून
one two three four five and five cotton pencil.
हो. तर बघा, आता पिऊच्या आजपासून स्कूल चालू झालेली आहे. दीपावलीच्या सुट्ट्या सर्व संपलेल्या आहे. पिऊ सकाळी उठली नऊ वाजता, बोलते पप्पा मला शाळेत न्या. पण आज स्कूलचा पहिला
आणि पप्पा बघा मी काय आलं.
घेतले, काय आणलं बघू. तर आता बारा वाजले, शा स्कूल सुटायची वेळ झाली तिच्या, आता ती बोलते चला बाप्पा शाळेत जाऊया. बघा काय आणलं बघू, बघू माझ्यासाठी काय सरप्राईज आणलं तू? सरप्राईज आहे पिऊने, बघा माझ्यासाठी सरप्राईज आणलंय. बघू काय शोधते पिऊ, बघू. हो वाव, पिऊने माझ्यासाठी परफ्यूम आणलाय. तो माझा ते तिने बॅगेत लपवला, तर मला सरप्राईज देते. हे बघा, है ना?
आणि
अरे वा, अजून? अरे आता प्रोजेक्ट आहे तुझा शाळेचा. हा बघा, हा तुझ्या शाळेचा प्रोजेक्ट आहे, बनवणारच तू?
पप्पा आणि हे काय आहे?
ते काय स्केच पेन
स्केच पेन आपण आजकाल हे
कसं करायचं? शाळेचा प्रोजेक्ट आहे तो.
आणि हे काय?
तो चमच काटा चमच प्रोजेक्ट दिलाय कसला तरी, पिऊला प्रोजेक्ट दिलाय काहीतरी बनवायला.
आणि हे ते पण कलर आहे
हो, ते पण प्रोजेक्टच आहे ना दोन्ही. हो,
राऊंड.
चला तर आता जाऊया आंघोळीला, मग जाऊया फिरायला, ठीक आहे?
नाही फिरायला नाही जायचं शाळेला.
मग मग कुठं कुठं जायचं? शाळेला जायचं का?
सुट सुट्टी संपली नाही.
सुट्टी संपली आता शाळेची. आणि मग शाळेचा युनिफॉर्म कुठे तुझा?
नाही आहे.
कुठे? मग तो युनिफॉर्म कोण घालणार? कलर ड्रेस बोलले तुला घालायला?
अच्छा, ते पण चिटकवायचं आहे का?
सर्व द्यायचं आपल्याला.
ते पण चिटकवायचं.
हो सर्व.
सर्व नाही घेऊन जायचं बॅगेत. डन.
तर तुमचे आवड व्हिडिओ आवडतात तुम्हाला? विचार ना,
तुम्हाला चॅनलला लाईक करा, चॅनलला subscribe करा.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का म्हणा?
तुमच्या माझ्या व्हिडिओला आवडता चॅनलला लाईक करा, चॅनलला subscribe करा,
अजून
चॅनलला लाईक करा.
हो, चॅनलला तू बोलते, माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि subscribe करा. बोला.
चॅनलला सपोर्टला लाईक करा, subscribe करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Thank you so much.
Thank you so much.
YouTube family, thank you.
YouTube family, thank you.
Bye.
Bye.